आज आपण त्यांचा छोटेखानी निरोप समारंभ आयोजित केलेला आहे. नेहमी सर असे म्हणायचे की परमपिता निसर्गाकडे मी प्रार्थना करतो, किंवा छोट्या छोट्या मुलांमध्ये नव्हे तर संपूर्ण जालना शहरामध्ये वाढदिवस काका म्हणून प्रसिद्ध असणारे, ज्यांनी 13,000च्या वर वाढदिवस साजरे केले आणि एकच ब्रीद वाक्य ठेवून त्यांनी वाढदिवस साजरे केले, ते म्हणजे जिवंतपणे माणसांचे सोहळे व्हावे, हे त्यांचं म्हणणं असायचं. या म्हणण्याला अनुसरून त्यांनी प्रत्येकाचा जन्मदिवस, वाढदिवस, इवन दो मला अजूनही माझा वाढदिवस आठवतो, कोरोना काळामध्ये सर घरी आले होते, सरांना घरातही येता आलं नाही, पण सरांनी शुभेच्छा देण्यासाठी तिथपर्यंत आले, मला शुभेच्छा दिल्या, ही माझ्यासाठी फार आनंदाची गोष्ट होती. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातला आनंदाचा क्षण जेव्हा समोरचा व्यक्ती लक्षात ठेवतो आणि तो साजरा करतो तेव्हा तो कायम अविस्मरणीय ठरतो आणि सरांनी हेच काम केलं. फक्त वाढदिवस साजरे केले का नाही, छोट्या मुलांमध्ये ते छोटं मूल होऊन राहिले. त्यांनी टेप आणला, वेगवेगळ्या कविता गाऊन नाचून दाखवल्या. कुठलंही काम असं सरांनी ठेवलं नाही की जे मला येत नाही किंवा मी करणार नाही. प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमामध्ये त्यांचा हिरहिरीने पुढाकार असायचा, सहभाग असायचा. मग 15 ऑगस्ट 26 जानेवारीचा सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा एखाद्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन असो, निवेदन करण्यासाठी प्रसिद्ध असणारे, उत्तम वक्ता असणारे, सतत हसतमुख असणारे, प्रत्येकाच्या अडचणीला धावून जाणारे, प्रत्येकाचा वाढदिवस लक्षात ठेवून साजरा करणारे, कोणीही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल, कोणाला मदतीची गरज असेल किंवा कोणी कुठं अडचणीत असेल त्यावेळेला धावून जाणारे असे सन्माननीय जगतजी घुगे सर आपल्या प्रशालेमधून बदलून राजेवाडीच्या शाळेमध्ये गेलेले आहेत, प्राथमिक शाळेमध्ये. असं म्हटलं जातं की पाणी जेव्हा एका ठिकाणी राहतं तेव्हा त्याचं डबकं होतं आणि त्याचा सतत बदल अपेक्षित आहे, निसर्गाला पण बदल अपेक्षित आहे. सरांनी इथं त्यांचं कार्य संपलेलं आहे या शाळेतलं, पण आमच्या आठवणींमध्ये ते कायमस्वरूपी असणार आहेत. कुणीही आलं तरी सरांच्या गाडीमध्ये एक बुके असायचा, एक हार असायचा, त्यामुळे कधी कामच पडलं नाही वेगळा बुके हार आणण्याचं. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करण्याचं, त्यांच्याविषयी बोलण्याची जबाबदारी सरांनी हिरहिरीने घेतलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या सामाजिक संस्था असतील, NGO असतील, त्यांना आपल्याकडे कसं आणता येईल, शाळेसाठी त्यांचा फायदा कसा करून घेता येईल, यासाठी सर सातत्याने अग्रेसर राहिलेले आहेत. जालन्यामधले कुठलेही सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमांमधलं उत्तम निवेदन असणारं, भरपूर शब्दसाठा असणारं, प्रत्येकाच्या आनंदात आणि दुःखात सहभागी होणारे असे आदरणीय Jagat Ghuge सर यांना संपूर्ण प्रशालेच्या वतीने, प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री खरात सर, त्याचबरोबर प्रशालेतील सर्व शिक्षक वृंद, माझ्या बंधू भगिनी यांच्यातर्फे या आदरणीय बंधूंना भरपूर अशा शुभेच्छा देते. असेच आनंदाचे क्षण त्यांनी सातत्याने वाटत जावं. असं म्हटलं जातं की अन्नाचा कण आणि आनंदाचा क्षण वाया जाऊ देऊ नये. तीच उक्ती सरांनी आतापर्यंत जपलेली आहे, यापुढेही जपतील. आणि कुटुंबाला तरी कमी वेळ दिला असेल, एवढा वेळ ते बाहेर देतात, सातत्याने देतात. प्रत्येकासोबत अटॅचमेंट त्यांची तेवढी आहे, प्रत्येक जण त्यांच्या ओळखीचा आहे. आणि असं हे बहुश्रुत असणारं व्यक्तिमत्व कायम फुलत राहो, त्यांना कायम दीर्घायुष्य मिळो आणि त्यांना असं कायम स्फूर्ती मिळो की या सगळ्या लोकांसाठी मी काम करतोय. ही त्यांनी जोडलेली माणसं हीच त्यांची खरी संपत्ती आहे, ती कायम त्यांच्यासोबत राहो अशा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीने, या छोट्या बालगोपाळांच्या वतीने पण देते आणि या ठिकाणी शब्दांना विराम देते. धन्यवाद.